नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्केहून पंचावन्न टक्के करण्यात आला. हे दोन टक्के महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू झाली आहे आणि त्यानंतर देशातील इतर विविध राज्यांमध्ये सुद्धा महागाई भत्ता सुधारित केला जाऊ लागला. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार हा मोठा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान आता याच बाब बाबत एक नवीन माहिती समोर आली आहे. महागाई भत्ता वाढीचा निर्णय कधी होणार? तर मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढ ही मीडिया रिपोर्टनुसार जुलै म्हणजे या महिन्यात आता पंधरा ते सोळा जुलैच्या दरम्यान तो निर्णय घेतला जाऊ शकतो. किती वाढणार महागाई भत्ता? तर या महिन्याच्या पंधरा सोळा तारखेला जो शासन निर्णय होणार आहे त्या त्या त्यामध्ये दोन टक्क्यापर्यंतची महागाई भत्त्याची वाढ केली जाणार आहे. म्हणजेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के इतका केला जाणार आहे. म्हणजेच महत्त्वाची बाब म्हणजे की ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहणार आहे आणि त्यानंतर सहा महिने थकबाकीसुद्धा मिळणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.